आपल्या जन्मतारखेवरून आपला लकी नंबर तसंच आपल्या मोबाईलचा नंबर, आपल्या गाडीचा नंबर आपण कसा काढायचा आहे मी ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगत आहे. माझ्या मुलाची जन्मतारीख आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पाच. अंक असे लिहायचे आहेत. जर एक एक अंकी जर महिना असेल किंवा तारीख असेल तर त्याच्या अगोदर झिरो करायच्यात आणि दोन दोन अंकाची आपल्याला बेरीज करायची आहे. एकन सहा सात झाल्यात, झिरो आणि आठ आठ झाल्यात, दोन आणि शून्य दोन झाल्यात, शून्य आणि पाच पाच झालेले आहेत. परत दोन दोन अंकांची बेरीज करायची आहे. सात आणि आठ या ठिकाणी पंधरा झालेत, दोन आणि पाच या ठिकाणी सात झालेले आहेत. तसंच एक आणि पाच सहा झालेत. आता आपल्याला सहा अधिक हे सात यांची बेरीज करायची आहे. तेरा झालेत. तेराचं परत एक आणि तीन हे एक आणि तीनची बेरीज केल्यावरती उत्तर आपलं चार आलेलं आहे. त्यामुळं माझ्या मुलाचा आर्यनचा लकी नंबर चार आहे. अशी सर्व बेरीज करून लकी नंबर आलाय. तर आता त्याचा मोबाईलचा त्याच्या व्यवसायासाठी मोबाईलच्या नंबरचा शेवटचा अंक चार आला पाहिजे. तसंच जर तो गाडी वापरत असेल तर गा-